ऑल इंडिया ग्रामीण डाक सेवा संघटना व नॅशनल युनियन ऑफ ग्रामीण डाक सेवक यांच्या वतीने देशव्यापी बेमुदत संप बारा डिसेंबरपासून सुरू आहे. टपाल विभागातील कर्मचाऱ्यांना आठ तास काम व पेन्शन योजना सुरू करा, तसेच ग्रुप विम्याचा लाभ पाच लाख रुपये करण्यात यावा, डॉक्टर कमलेशचंद्र कमिटीच्या सर्व सकारात्मक शिफारसींची अंमलबजावणी करण्यात यावी इत्यादी मागण्यांसाठी मोर्शी तालुक्यातील डोंगरयावली, पाडा, अंबाडा, खेड, हिवरखेड, निंभी, चिखलसावंगी, दापोरी, येरला इत्यादी गावातील सेवक संपावर गेले असल्याने ग्रामीण भागातील टपाल व्यवस्था कोलमडली आहे.
मी सर्व ग्रामीण खेडे विभागातील डाक कर्मचारी, ग्रामीण डाकसेवक हे सर्वच्या सर्व पूर्ण भारतातील संपामध्ये उतरलेलो आहोत. कारण की आम्हाला आजपर्यंत सरकारने पेन्शन लागू केलेली नाही, ग्रॅज्युटीसुद्धा लागू केलेली नाही आणि आमचा जो टी आर सी आहे जे आम्हाला ते देण्याचं त्यांनी कबूल केलेलं होतं, परंतु ते दिलेले नाही. आणि कमिटीचा अहवाल होता, कमलेश चंद्र कमिटी गठन केली होती, त्या कमिटीच्या अहवालानुसार सरकारने आम्हाला द्यायला पाहिजे होतं, परंतु कमलेश चंद्र कमिटीचा अहवाल हा पूर्णतः त्यांनी गाडून ठेवलेला आहे, दाबून ठेवलेला आहे. आम्हाला कसल्याच प्रकारची सुविधा न दिल्यामुळे आम्हाला शेवटचं हत्यार म्हणजे संप हा उगारावा लागला. याच्या आधी वारंवार त्यांना सूचना, एक दिवसाचे धरणे आंदोलनं प्रत्येक डिव्हिजनने हे आणि.
संजय गारपवार, Vidarbha news, Morshi.